नमस्कार शेतकरी बांधवांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. जर तुम्हाला याआधी 25% पीक विमा मिळाला नसेल तर अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना याआधी एकही रुपया भेटलेला नाही आहे, अशा शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटपाचे आदेश या ठिकाणी स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड यासह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालं त्याबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत 24 जिल्ह्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना सुमारे 2216 कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा 25% प्रमाणे मंजूर करण्यात आला असून त्यापैकी 1690 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं आहे. सुमारे 634 कोटी रुपयांचं वितरण वेगानं सुरू आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. विविध जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना 1000 रुपयेपेक्षा कमी विमा रक्कम मिळाल्याच्या बाबी काही सदस्यांनी उपस्थित केल्या होत्या. त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी विमा रक्कम 1000पेक्षा कमी असेल त्या शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये पीक विमा दिला जाईल, याबाबत कारवाई सुरू आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.